Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो, नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी तेहतीस चौतीस व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौसष्ट अठ्ठेचाळीस त्र्याण्णव. धन्यवाद.
अकोले तालुक्यातील आदिवासी भागातील रतनवाडी, घाटघर, पासनई, अंबित, एकदरे, शेनीत, देवगाव, पिंपरकणेसह विविध भागात तीन ते चार दिवसापासून सतत मुसळधार पाऊस कोसळत आहे. अतिवृष्टीमुळे नदी, नाले, ओढे ओसंडून वाहू लागल्याने पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. या पुरामुळे वारुंगुशी, डावखांडी येथील रोडवरील मोऱ्या वाहून गेल्यात, तर वाडी वस्तीवरील नागरिकांचा संपर्क तुटलाय. अतिवृष्टीने नागरिकांचे हाल होत आहेत. या भागात भात शेतीचे बांध फुटल्याने शेतीचे अतोनात नुकसान झालंय. मुतखेल, कोलडेंबे, रतनवाडी, शिंगणवाडी, जहागीरदारवाडी, बारीसह आदिवासी भागातील मोठ्या प्रमाणात भात शेतीचे नुकसान झालंय, तर घराच्या भिंतींची पडझड झाली आहे. काही घरांची कौले उडून गेल्याने डोक्यावरील निवारा हरवलाय. याबाबत माजी आमदार वैभवराव पिचड यांच्या मार्गदर्शनाखाली अनंत महादू घाणे, तुकाराम खाडेसह कार्यकर्ते यांनी गुरुवार दिनांक पंचवीस जुलै रोजी तहसीलदार मोरे, कृषी अधिकारी साळी, गट विकास अधिकारी चौरे यांच्याशी संपर्क साधून अतिवृष्टीत झालेल्या नुकसानीची कल्पना दिली आहे. सदर नुकसानीचे पंचनामे तातडीने करावेत अशी मागणी समाजसेवक अनंत घाणे, तुकाराम खाडे, भरतजी घाणे, अशोक भोजने, तुकाराम सारुकते, मच्छिंद्र खाडे, सुभाष बांडे, बाजीराव सगभोर, रामदास पिचड, सागर रोंगटे, पांडुरंग पद्मेरे, दीपक भागडेसह आदिवासी भागातील नुकसानग्रस्त शेतकरी व ग्रामस्थ यांनी केली आहे.
तहसीलदार मोरे यांनी सर्व खात्यांना तातडीने पंचनामे करण्याचे आदेश दिलेत. सतत मुसळधार पावसामुळे अनेक शेतकऱ्यांची भाताची रोपे सडली आहेत. कोलडेंबे येथे काही जनावरे दगावली आहेत. काही ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली असल्याने शासनाने त्यांना आर्थिक मदत करून शेतकरी वर्गाला दिलासा द्यावा अशी आग्रही मागणी करण्यात आली आहे. प्रशासनाने पंचनामे करताना एकही बाधित नुकसान ग्रस्त शेतकरी यांचे शेतीचे, घराचे पंचनामे राहणार नाहीत याची दक्षता घ्यावी. गंभीर परिस्थिती निर्माण झाल्यास प्रशासनाने दक्ष राहावे अशा सूचना माजी आमदार वैभवराव पिचड यांनी केल्यात.
नमस्कार, मी समाजसेवक आनंद माधव घाणे, भंडारा सिंधी विभाग, अकोले तालुका. माझ्या सहकारी तुकाराम खाडे, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोले, एकनाथ सारुक्ते सरपंच, अशोक भोजने, मच्छिंद्र खाडे आणि सुभाष बांडे सहसहकार्यां सहकारी. गेल्या दोन तीन दिवसापासून अकोला तालुक्यामध्ये जे अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीमध्ये कोलटेंबा असेल, रतनवाडी असेल, मुखेल असेल, साम्रद असेल, चिचोंडी असेल, वारंघुशी असेल, बारे पेंशेत, मांढर असेल, देवगाव असेल, आंबित असेल, पाचनेळे असेल, ज्या आदिवासी भागामध्ये अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीमध्ये सर्वात जास्त भात पिकांचं नुकसान झालं. कुठं बांध फुटले गेले, कुठं रोपं सडल्या गेले आणि काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या ज्या नुकसानी झाल्या त्या नुकसानी ज्या तात्काळ माझ्या स्वतःच्या मोबाईलवर जनतेने तक्रारी केल्या आणि समस्या मांडल्या का साहेब आमचे सर्व बांध फुटलेले आहेत. त्या अनुषंगाने मी जेव्हा ते सर्व बघितलं तर माननीय माजी आमदार माननीय वैभव पिचड साहेब यांच्या नेतृत्वाखाली यांच्या वतीने मी ही समस्या माननीय तहसीलदार मोरे साहेब, माननीय कृषी अधिकारी साळे साहेब व माननीय गटविकास अधिकारी चौरे साहेब यांच्याकडं व्हॉट्सअपद्वारे आणि मेसेज पाठवून जी घटना घडलेली आहे प्रत्येक गावाच्या, कोणाची घरं पडलेली आहेत, कोणाची शेतीचे बांध फुटलेले आहेत, रोपं सडलेली आहेत, कोलटेंब्याच्या ठिकाणी जे सरपंच सारुक्ते साहेब आहेत यांनी जी समस्या तिकडची दाखवली त्याच्यामध्ये जनावरं मेलेली आहेत गावामध्ये, काही ठिकाणी शेळ्या गेलेल्या आहेत, काही ठिकाणी गाई म्हैशी हे अन्य प्राणी जे पाळीव प्राणी आहेत यांची या पावसामध्ये बळी गेले आहेत. या सर्व गोष्टींचं पंचनामा व्हावा यासाठी माननीय तहसीलदार साहेबांनी त्यांना मेसेज टाकल्यानंतर जे आदेश दिले, आदेश दिल्यानंतर आज आज जे पंचनामे व्हायला पाहिजे ते मागील वर्षी ज्या त्रुटी घडल्या का ज्यांचे खरंच नुकसान झाले त्या लोकांपर्यंत प्रशासन पोहोचलं न गेल्यामुळं त्यांची जी अवकाळी पावसामध्ये जी भरपाई मिळायला पाहिजे होती ती मिळाली नाही. या वर्षी माननीय मोरे साहेब, कृषी अधिकारी साहेब, गट गटपुरे साहेब यांनी प्रशासनाला योग्य त्या सूचना देऊन प्रत्येक शेतकऱ्याचे झालेल्या शेतकऱ्याचे नुकसान याचे कंपल्सरी पंचनामे झाले पाहिजेत, कोणत्याही त्रुटी राहिल्या नाही पाहिजेत आणि प्रत्येक शेतकऱ्याला त्यांच्या झालेल्या नुकसानाचा मोबदला तात्काळ मिळाला पाहिजे असं मी जनतेच्या वतीने, आदिवासी भागाच्या वतीने, अकोले तालुक्याच्या जनतेच्या वतीने मी प्रशासनाला विनंती करतो. आणि माननीय वैभव पिचड यांच्या नेतृत्वाखाली जे काम कर आम्ही पुढे करत आहेत त्याच्या सपोर्टिंग सर्व कार्यकर्त्यांनी गावातील प्रत्येक ठिकाणी जाऊन आणि ज्यांचे नुकसान झाले त्यांचे पंचनामे करण्यासाठी प्रशासनाला, ते ग्रामसेवक असतील, प्रशासनातले तलाठी असतील, कृषी सहाय्यक असतील, अन्य कर्मचारी असतील, यांच्याकडून प्रत्येक गावामध्ये प्रत्येक झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून कंपल्सरी पंचनामे होतील याकडे लक्ष देऊन सर्वांना न्याय मिळेल या पद्धतीने शासनाने याकडे लक्ष द्यावं, प्रशासनाने याचे पंचनामे तातडीने करावेत असे मी जनतेच्या वतीने मागणी करतो. थांबतो. धन्यवाद.
गेल्या दोन चार पाच दिवसात आमच्या भंडारदरा परिसरात अतिशय मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमध्ये काही गावांमध्ये जनावरं दगावले, काही गावांमध्ये भात शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तेव्हा या ठिकाणी शासनाने तात्काळ दखल घेऊन झालेल्या शेतकरी बांधवांच्या नुकसानीचे त्वरित पंचनामे करावे आणि त्यांना योग्य ती नुकसान भरपाई मिळवून देण्यात यावी अशी सर्व जनतेच्या वतीनं आणि आमच्या सर्व सहकारी मंडळाच्या वतीनं शासनास आवाहन करतो, निवेदन करतो आणि लवकरात लवकर तातडीने कोणीही या नुकसानीत झालेल्या शेतकरी बांधवा पंचनाम्यापासून वंचित राहणार नाही याची शासनाने दखल घ्यावी.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.